मी मिलिंद पाठक, डीडी न्यूज मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्याची निवडणूक प्रक्रिया, निवडणूक झाल्या, या संदर्भात लोकांची एकंदरीत काय मतं आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आत्ता खडकवासला मतदारसंघात आलेलो आहोत आणि खडकवासला मतदारसंघातल्या कात्रज भागातल्या एका रिक्षा रिक्षा स्टँडपाशी आपण उभे आहोत.
तर result कसे लागले सगळे सगळीकडे ते सगळ्या चॅनलला ते चालूच आहे, पण आपण स्वतः म्हणू शकत नाही कसे लागले, पण संशयात्मक लागले असं सर्वांचं मत आहे आणि आपलंही आहे.
संशयास्पद लागली म्हणजे एकाच पक्षाला एवढी मतं मिळाली त्यामुळे वाटतंय का?
त्यामुळं बाकी काही नाही. ज्याचं समजा तुमचे ते चॅनलवाले सगळे सांगत होते की अमका उमेदवार एक नंबरने येणार किंवा तो दुसरा उमेदवार त्याच्या विरोधातला हा दोन नंबरने येणार, तिसरा उमेदवार तीन नंबरने येणार, तर त्याच्यापेक्षा तीन नंबरवाला फर्स्ट नंबरला येऊन जो फर्स्टवाला आहे तो डायरेक्ट लास्टला गेला की अशी की त्याला अपेक्षेपेक्षा कमी मतदान झालं, हे कसं होऊ शकतं हा सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे.
निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणाचा दबाव नाही म्हणतात आणि काही ठिकाणी दबाव दाखवला जातो असं वाटतंय, तर ते एक बरोबर नाही.
असं वाट
लोकतंत्र, लोकशाही ही खुल्या मतानं आणि गुप्त मतदान पद्धतीनं व्हायला पाहिजे, तशी गुप्त मतदान पद्धतीनं झालेली नाही असं माझं मत आहे.
रिक्षा चालवणे ही पब्लिक सर्व्हिस आहे, बरोबर आहे.
बरोबर.
मला जेवढे पॅसेंजर शंभर भेटले ना, त्यातले जर ऐंशी लोक बोलले की क्ष उमेदवाराला मार्क एवढे मतदान होणार आहे आणि वीस लोक बोलले ह्या उमेदवाराला होणार आहे, पण त्याच्यापेक्षा असं झालं की वीस लोक बोलली तोच माणूस पुढे.
मला तर असं वाटतं एकतर्फी मतदान झाल्यागतच वाटतंय एकदम. म्हणजे कसं साधारणतः सगळीच जर बीजेपी तिथे लागतात, याचा अर्थ असा की काहीतरी पहिल्यासारखं मतदान ठप्प्याचं असावं, तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काय होऊ शकत नाही. जी लोक काय बोलतात त्या मशनीत गोंधळ आहे, त्या मशनीत गोंधळ आहे असं बोलतात, त्या हिशोबाने.
आत्ताच्या प्रक्रियेवर स थोडासा डाऊट असा आहे की ई व्ही एमच्या बाबतीत आम्हाला गॅरंटी नाही, मला तरी नाहीच आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे की सहासष्ट तुम्ही पूर्वी कसं असायचं की पाच वाजता आणि आतली लोकल संपली की जे डिक्लेअर करायची ती एकदा करायची. यांनी तीन तीन वेळा सहासष्ट टक्के, त्रेसष्ट टक्के, चौसष्ट टक्के असं हे चुकीचं आहे ना.
फायनल.
तुम्ही एकदा करा, तुमच्या नियमाप्रमाणे चाला, कायद्याप्रमाणे चाला, पण तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पण सहासष्ट पॉईंट पाच असं सांगता, मग ह्या आमच्या इतर नागरिकांना कसे काय हे वाटेल, विश्वास बसणार नाही.
विश्वास बसणार आहे.